नमस्कार, Jwaladeep News मध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. दर्यापूर व मूर्तिजापूर तालुक्याच्या सीमेवर पूर्णा नदी तीरावर असलेले पश्चिम विदर्भातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र लाखपुरी अकोला येथील साडे अकरा ज्योतिर्लिंग ब्रह्मा विष्णू महेश भगवान विराजमान असलेले श्री लक्षलेश्वर शिवालय येथे दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्री यात्रेनिमित्त जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशन निरीक्षक श्रीधर गुट्टे यांनी या तयारीचा आढावा सुद्धा घेतलाय. महत्वाची बातमी आहे, महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर बुधवारी महाशिवरात्रीला भगवान लक्षेश्वर रात्री एक वाजता सार्वजनिक अभिषेक होईल. त्यानंतर भाविकांसाठी दर्शन व्यवस्था करण्यात येईल. सकाळी आठ वाजता तीर्थक्षेत्र लाखपुरी येथील विकास कामासाठी चार कोटी रुपये निधी आणणारे मूर्तिजापूर मतदारसंघाचे आमदार हरीशभाऊ पिंपळे यांचा शिवभक्तांच्या वतीने सत्कार समारंभ संपन्न होईल. तसेच दरवर्षीप्रमाणे लाखपुरी येथील गुणवत्ता प्राप्त विद्यार्थी, राष्ट्रीय राज्यस्तरीय खेळाडू, विविध क्षेत्रातील प्रावीण्य प्राप्त नागरिक, नवनियुक्त अधिकारी, सेवानिवृत्त कर्मचारी अधिकारी, सेवाधारी महिला मंडळ यांच्या सत्काराचे सुद्धा आयोजन करण्यात आले आहे. रात्री सात वाजता शिव महापुराण कथा संपन्न होणार आहे. गुरुवारी सकाळी दहा वाजता हरिभक्त परायण तुळशीदासजी धर्माळकर महाराज यांच्या काल्याचे कीर्तन व त्यानंतर महाप्रसाद वितरित करण्यात येणार असल्याची माहिती मिळते. रात्री सात वाजता श्रीची भव्य पालखी मिरवणूक निघेल आणि सकाळी नऊ वाजता पूर्णा नदी तीरावर दहीहंडीद्वारे महोत्सवाची सांगता होणार असल्याची माहिती प्राप्त होत आहे. श्री लक्षलेश्वर संस्थाच्या वतीने येणाऱ्या भाविकांसाठी दर्शन व्यवस्था, गाडी पार्किंग व्यवस्था, फराळ व्यवस्था, पिण्याचे पाणी आणि इत्यादी तयारी करण्यात आलेली आहे. सर्व शिवभक्तांनी महाशिवरात्री निमित्त आयोजित कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री लक्ष्मण संस्थानच्या वतीने करण्यात आले आहे.